नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती म्हणजे देशातील पहिली वंदे मेट्रो ते ट्रेन धावणार आहेत आजपासून, याबाबत सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. तर अहमदाबाद ते भुज दरम्यान 344 किमी प्रवास 6 तासाच्या आत वंदे मेट्रो ट्रेन करणार आहे. भारताची पहिली वंदे मेट्रो धावण्यासाठी सज्ज झाली आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, अहमदाबाद ते भुज या दरम्यान धावणाऱ्या या रेल्वेला पंतप्रधान नरेंद्र मोदी हिरवा झेंडा दाखवणार आहेत. अहमदाबाद ते भुज या दरम्यानचा 334 किमीचा प्रवास ही मेट्रो अवघ्या 5 तास 45 मिनिटात पूर्ण करणार आहे. शहरातील मेट्रोप्रमाणेच या रेल्वेची संरचना असली तरी जास्तीचे अंतर पार करण्यासाठी प्रथमच मेट्रोचा वापर होत आहे. प्रवाशांना जलद व अधिक आरामदायी प्रवास करता यावा या उद्देशाने ही सेमी हायस्पीड केली आहे. ट्रेन सुरू. वंदे भारत मेट्रो ट्रेन ही एक सेमी हायस्पीड ट्रेन असून ती प्रतितास 100 ते 250 किलोमीटर या वेगाने धावणार आहेत. हे होती मित्रांनो चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो.